इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
शहर मनपा हद्दीमध्ये प्रशासनाच्या वतीनं शहीद भगतसिंह स्मारक उभारण्याची मनपा आयुक्तांकडे मागणी. जालना शहरातील मनपा हद्दीमध्ये शहीद भगतसिंग स्मारक उभारण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं तत्काळ विशेष प्रयत्न करण्यात यावे अशी मागणी आज दिनांक दोन रोजी सोमवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास सरदार शहीद भगतसिंग मित्रमंडळ सिकलीगर समाजाच्या वतीनं मनपा आयुक्तांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की मनपा शहर जालनाच्या वतीनं अधिकृतरित्या कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी अद्यापपर्यंत जालना शहरामध्ये शहीद भगतसिंग यांच्या नावाने कुठेही मार्ग, पुतळा अथवा स्मारक उपलब्ध नाही. त्यामुळे येणाऱ्या पिढीला शहीद भगतसिंग यांच्या कार्याची आठवण राहावी यासाठी शहरातील मनपा हद्दीमध्ये शहीद भगतसिंह स्मारक उभारण्यासाठी योग्य प्रयत्न करण्यात यावेत. त्यासाठी येत्या अठ्ठावीस सप्टेंबर रोजीच्या शहीद भगतसिंग जयंतीच्या पूर्वी जागा नियोजित करून कायदेशीर व तांत्रिक बाबींची पूर्तता करून स्मारक उभारणीचं काम पूर्ण करावे अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर संतोष सिंह कलाणी, संदीप सिंह भागा, सतनाम सिंह टाक, कलदीप सिंह कलाणी, जितू सिंह टाक, गुरमीत सिंह कलाणी, मोनू सिंह कलाणी, कुंदन सिंह टाक, अभिजित सिंह टाक, लक्की सिंह इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
क्या निवेदन दिया आज?
आज आम्ही सरदार शहीद भगतसिंग मित्रमंडळ सिकलीगर समाज जालना दल इथे आज आम्ही महानगरपालिकाला असे निवेदन दिलेले आहे की जालना शहर मनपा हद्दीमध्ये प्रशासना वतीने शहीद भगतसिंग स्मारक उभारण्यात यावे करिता निवेदन देण्यात आले आहे की आम्हाला जालना जिल्ह्यात कुठेही सरदार भगतसिंग यांचा काही नसल्याने आज आम्ही महानगरपालिकाला असे निवेदन दिले आहे की आम्हाला स्मारक उभारून द्या. जिथे पण सरकारी जागा व महानगरपालिका हद्दीत येत आहे तिकडं आम्हाला सरदार शहीद भगतसिंग यांचं स्मारक गोल्डन ट्रायमधून करून द्यावे अशी आज आम्ही शीख सामुदायिक मित्रमंडळाच्या वतीने आर सरदार शहीद भगतसिंग मित्रमंडळ सिकलीगर समाजच्या वतीने इकडं आलेलो आहे महानगरपालिकाला निवेदन देण्यासाठी.
काय नाव आपले?
माझे नाव संतोष सिंग कलानी.